नमस्कार, कसे आहात आपण? Maithili's Foodstopमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत टेस्टी मखाना. मखानाचं एक पाकीट आणायचं. एक पाकीट आणलं तर तुम्हाला 2 ते 3 दिवस अगदी आरामात एक वेळचा नाश्ता म्हणून खाता येतं. नखामध्ये ते काळं मखाण्याचं घुसलेलं आहे. आधी कढईमध्ये मखाना छान भाजून घ्यायचा, तोंडात टाकून बघायचा. कुरकुरीत झाल्यावर कढईमध्ये जर तुम्हाला तेल तूप काही नको असेल तर नाही घालायचं, थोडंसं बटर किंवा 1 चमचा तेल आणि 1 चमचा तूप घालायचं. त्याच्यामध्ये थोडी मोहरी, जिरे, हिंग, थोडेसे तीळ, नंतर चाट मसाला किंवा पेरी- पेरी मसाला, पांदेलोण, शेंदेलोण, जो काही मसाला आवडत असेल तो घालायचा. त्याच्यात मखाना घालायचा, गॅस बंद करून टाकायचा आणि त्या मखाण्याला सगळा तो मसाला लागला पाहिजे. चाट मसाला घातला तर मीठ कमी घालायचं, नाहीतर एरवी मीठ चवीनुसार घालायचं. तिखट आवडत असेल तर तिखट घालायचं. मग परातीत किंवा एखाद्या बाऊलमध्ये घेऊन असा तो मसाला पूर्ण चोळून चोळून त्या मखाण्याला लावायचा, नाही तर तो सगळा खाली राहतो. अतिशय छान लागतो. लहान मुलांना विदाऊट तिखट असा खाऊ म्हणून द्यायला हरकत नाही. पौष्टिक असतो आणि डाएट करणाऱ्यांना पण चांगला. बघा, तुम्हाला आवडलं तर नक्की शेअर करा. माझा यूट्यूबवरील चॅनल व फेसबुकवरील पेज सबस्क्राईब करायला विसरू नका. अर्थात मैथिलीज फूडस्टॉपला जे कोणी सबस्क्राईब करणार त्यांना नक्कीच काहीतरी पाहायला, ऐकायला, बघायला, शिकायला मिळणार, होय की नाही? मग करताय ना सबस्क्राईब? चला तर मग परत भेटू अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोवर अर्थातच खात रहा, पीत रहा, मजेत रहा, आनंदित रहा. अच्छा, बाय बाय, नमस्कार, धन्यवाद.